स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण चविष्ट रुचकर अशी स्मोकी फ्लेवरची मसाला भेंडी झटपट अगदी उपलब्ध साहित्यात कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपण चटपटीत अशी मसाला भेंडीची रेसिपी दाखवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ही भेंडी घेतलेली आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये या अगोदर देखील मी यूट्यूबवरती मसाला भेंडी दाखवली होती, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने मी दाखवणार आहे. खूपच छान बनवून तयार होते, त्यासाठी म्हटलं परत एकदा ही रेसिपी आपण तुमच्या सर्वांशी शेअर करावी. इथे मी ही भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती आता आपण उभी कट करून घ्यायची आहे. आणि वाटणासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे वाटणासाठी लागणार आहे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेले आहेत, सुकं खोबरं लागेल आपल्याला, थोडंसं आलं लागेल, कोथिंबीर लागेल आणि लसूण पाकळ्या लागतील. कांदे कट करून घ्यायचे आहेत, टोमॅटो देखील आपल्याला बारीक असे कट करून घ्यायचे आहेत आणि ही भेंडी देखील आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथे आपली भेंडी देखील कट करून झालेली आहे आणि कांदा देखील कट केलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे. इकडे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता त्यामध्ये आपण ही भेंडी घालून घ्यायची आहे. भेंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे, खूप जास्त पण तेल नाही घ्यायचं. इकडे आपली भेंडी फ्राय होतच आहे तोपर्यंत आपण इकडे वाटणासाठी कांदा परतणार आहोत. इकडे एक छोटी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण हा कांदा घालून घ्यायचा आहे. हा कांदा देखील आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला इकडे भेंडी देखील चांगली फ्राय अशी करून घ्यायची आहे, छान अशी, खूप जास्त कडक करायची नाही. आता आपण ही भेंडी तळून घेऊयात आणि हा कांदा देखील फ्राय करून घेऊयात. आपला कांदा हलकासा परतत आलेला आहे. आता त्यासोबतच आपल्याला इथे सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. आलं लसूण देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. ते एखाद मिनिटभर छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे. सोबतच आपली भेंडी देखील छान अशी परतून होत आलेली आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आणखीन थोडा वेळ आपण होऊ देऊयात. आता यामध्ये आपल्याला हे टोमॅटो आहेत चिरलेले ते देखील आपण घालून घ्यायचे आहेत.
आता हे देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. सर्व साहित्य इथे घातलेलं आहे. कोथिंबीर अगदी शेवटी शेवटी मी घालणार आहे यामध्ये. सुरुवातीला आपण हे एवढंच वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण छान परतावं साठी इथे मी अगदी थोडंसं मीठ घालणार आहे सुरुवातीला. मिठामुळे टोमॅटो वगैरे कांदा छान असा मऊसूत परतला जातो, त्यासाठी मी अगदी थोडंसं इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे सर्व साहित्य. इकडे आपली भेंडी देखील छान अशी होतच आलेली आहे. आता आपण ती एका ताटामध्ये काढून घेऊयात. ही इथंपर्यंतच आपल्याला तळून घ्यायची आहे. मी एका ताटामध्ये ही काढून घेते. हा, इथे मी ही तळलेली भेंडी काढून घेतलेली आहे. इथे पाहू शकताय तुम्ही, याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे. आता उरलेली भेंडी देखील मी या तेलामध्ये टाकून घेते. इकडे आपला कांदा देखील छान असा परतून होत आलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. कांदा टोमॅटो हे अजून एक दोन मिनिट आपण हे छान असं परतून घेऊयात आणि भेंडी देखील आपण सर्व अशी तळून घेऊयात. आपलं हे परतत आलेलं आहे. आता इथे आपल्याला ही कोथिंबीर घेतलेली आहे, ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहे. कोथिंबीर अगोदरच लगेच घालायची नाही, सगळ्यात शेवटी घालायची आहे आणि ती देखील यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. एक मिनिटभर आपण हे परतून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. हे पहा, इथे आपले वाटण छान असे परतून झालेले आहे. मी गॅस बंद करते आणि आता आपण हे थंड करून घेऊयात, थंड करायला ठेवूयात. आणि इकडे आपली भेंडी देखील दुसऱ्या बॅचमध्ये मी टाकलेली होती, ती देखील तळून झालेली आहे. गॅस आपण बारीक करायचा आहे आणि ही भेंडी देखील आपण काढून घेऊया. हे पहा, इथे आपलं कांदा टोमॅटो वगैरे परतलेलं होतं, ते थंड झालेलं आहे. मी मिक्सरच्या भांड्यात इथे काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. इथे लाल तिखट घेतलेला आहे, साधारणतः दोन चमचे घेतलेला आहे लाल तिखट. धने पावडर घेतलेली आहे, एक ते दीड चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. हळद घालून घ्यायची आहे थोडी, हळद अगदी अर्धा पाव चमचा घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. मीठ आहे, मीठ घालून घ्यायचं आहे, चवीपुरतं घालून घ्या मीठ तुम्ही. आणि आता आपण हे मिक्सरवरती छान असं वाटून घेऊयात. इकडे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे वाटण आपले छान असे वाटून झालेले आहे. आता इकडे कढईमध्ये तेल देखील आपले गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण अगदी थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत, थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे आणि आता लगेचच आपल्याला हे वाटण घालून घ्यायचे आहे.
हे सर्व वाटण आपण यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आपलं वाटण हलकं असं होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा मसाला राहिलेला आहे, अगदी एक दोन चमचे मी पाणी घालून ते यामध्ये घालणार आहे. हे पहा, आपले दोन तीन मिनिट छान असं वाटण परतून झालेलं आहे. पाहू शकता इथे तुम्ही, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अगदी पाणी घेतलं होतं आणि ते देखील यामध्ये घातलेलं होतं, त्यामुळे ग्रेव्ही आपली छान अशी लपतपीत अशी तयार झालेली आहे. आता आता आपण इकडे गॅस चालू करायचा आहे. मी तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने भेंडी दाखवणार म्हटलेलं होतं. इथे ही भेंडी आहे आपली तळलेली, ती इथे मी या अशा झाऱ्यामध्ये घेतलेली आहे आणि आपण अशी गॅसवरती तिला धरायचं आहे, म्हणजे आपल्या भेंडीला छान असा स्मोकी फ्लेवर येणार आहे आणि चवीला तर खूपच टेस्टी लागते बघा ही भेंडी. ही जरा वेगळ्या पद्धतीची आहे. मी सुरुवातीला एकदा करून पाहिली, मुलांना तर ही खूपच आवडली ही या चवीची भेंडी, त्यामुळे मी पुन्हा एकदा ही बनवत आहे. म्हटलं मग रेसिपी तुमच्याशी शेअर करावी. आता आपण ही भेंडी अशी यामध्ये घालून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने आपण ही भेंडी देखील यामध्ये घालून घेऊयात आणि ही भेंडी लगेच या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. खूप छान अशी चव लागते या भेंडीची. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि मगच मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही भेंडी आवडली असेल तर वेगळ्या चवीची. आता पुन्हा आपण ही एक दोन मिनिट छान अशी यामध्ये या मसाल्यामध्ये ही भेंडी दोन ते तीन मिनिट अशी वाफवून घेऊयात. हे पहा, इथे आपली भेंडी छान अशी शिजून तयार झालेली आहे. पुढचे तीन चार मिनिट देखील मी ही भेंडी शिजवून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही भेंडी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. खूप छान चवीची ही भेंडी अशी बनवून तयार होते. हे पहा, इथे आपली भेंडी तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्येच पण वेगळ्या चवीची अशी मी दाखवलेली आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.